नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय मल्हार, जय राजे उमाजी नाईक. मित्रांनो, मी आनंद शिडतोरे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज आपण एक सुंदर असा अपरिचित किल्ला पाहण्यास आलेलो आहे, ज्याचं नाव आहे वज्रगड. या किल्ल्याचा आपण ट्रेक करणार आहोत आणि यावरती असणारे सर्व अवशेष आणि सर्व इतिहास जाणून घेणार आहोत. तर आपण हा ट्रेक खोमणे वस्ती वज्रगड पायथा येथून सुरू करत आहोत आणि तुम्ही पाठीमागे बघू शकता, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचं स्मारक आहे. त्यांचं जन्मस्थळ याच ठिकाणी आहे, खोमणे वस्ती या ठिकाणी. तर या ठिकाणाहून आपल्यासोबत विशाल भाऊ खोमणे, जे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या बंधूंचे कृष्णाजी नाईकांचे वंशज आहेत आणि सोबतच आहेत सचिन भाऊ चव्हाण, ते देखील उमाजीराजेंच्या वंशज परिवारातून येतात. तर मित्रांनो, हे दोन शूरवीर माझ्यासोबत आहेत आणि मी तुम्हाला या वज्रगडाचा संपूर्ण इतिहास आणि यावरती असणारी सर्व माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. मित्र, आपण वज्रगड किल्ल्याचा ट्रेक सुरू केलेला आहे आणि स्मारकाच्या उजव्या बाजूला आपण उमाजीराजेंचा जुन्या काळातील वाडा आणि त्याचे अवशेष बघायला जाणार आहोत आणि तिथूनच आपण पुढे हा उंच असा वज्रगड चढून पार करणार आहोत आणि वरती असणारी सर्व लहान मोठी वास्तू सर्व या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे.
वज्रगडाच्या पायथ्याला या ठिकाणी पूर्वी एक असे नाईक वाडी म्हणून होती, अशा एक 10-12 वाड्या होत्या. पलीकडं जांभळवाडी आणि ही आपली राजे उमाजी नायकांची वाडी होती. या ठिकाणी उमाजी राजांचे परिवार संपूर्ण या ठिकाणी या वाड्यामध्ये राहत असायचा. तर या ठिकाणी संपूर्ण अशी झाडे उगवलेली आहे आणि या झाडामध्ये राजांचा वाडा असा संपूर्ण झाकून गेलेला आहे झाडांनी. त्यातील त्यांचे काही ते वाड्याचे अवशेष आहे भिंतीचे, ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
भिंती.
ते पाहू शकता तुम्ही, या ठिकाणी सगळे टणटणीची झाडं उगवलेली आहेत.
भिंती.
हा, म्हणजे पूर्वी जी बिवडीचं गाव होतं, बिवडी गाव, त्याच्या अगोदर उमाजीराजे या ठिकाणी राहत असायचे.
हम्म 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 हम्म
त्यांचं संपूर्ण कुटुंब, कृष्णाजी नाईक, अमृता, संपूर्ण कुटुंब या ठिकाणी राहत असायचं.
हम्म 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 हम्म.
वाड्यापासून काही अंतरावरतीच ह्या पुढच्या लावणाला सालपाई देवीचं एक स्थान आहे.
बर,
त्या ठिकाणी हा त्या ठिकाणी सालपाई देवी स्थान आहे आणि त्या ठिकाणी एक टाका आहे पूर्वीचं, असं कोरलेलं आहे.
गडदैवता.
त्या टाक्याला 12 महिने पाणी असतं. म्हणजे उमाजीराजांचा या ठिकाणी वाडा होता आणि त्यांना पाणी पिण्यासाठी उन्हाळ्या दिवसात त्या टाक्यातलं पाणी इथं प्यायला आणायचे. तर ते ठिकाण आपण पाहणार आहोत.
तर आता आपण सालपाई देवीच्या स्थानाजवळ आलेलो आहे. या ठिकाणी तुम्ही शेंदूर लावलेला खडक बघू शकता, तोच देवीचा स्थान आहे. आणि याच्या जवळ या खडकामध्ये कोरलेलं, दगडात खोदलेलं पाण्याचं टाकं होतं, जे उमाजीराजेंच्या काळामध्ये येथील खालचे गावकरी येथूनच पाणी घेऊन जात असत.
या पुढच्या कपारीतून हे पाणी येते आणि ह्या टाक्यात पण मोठा झरा आहे. तर मित्रांनो, ह्या टाक्याला 12 महिने पाणी असताना एकदम थंडगार पाणी पिण्यासाठी.
इथंच आपल्याला काही झाडांमध्ये एक वज्रगडावरचं एक छुपा भुयार पाहायला मिळणार आहे. या डोंगराचा जंगलाचा भाग सुरू होतो आणि या भागाच्या खालच्या बाजूला कातळ कडा म्हणजे खडक आहेत भले मोठे उंच उंच, आणि त्याच्या कपारीमध्ये भव्य अशी पिंपळाच्या झाडाच्या जवळ एक गुहा आहे, मागाशी सांगितल्याप्रमाणे. आता आपण जवळच आलेलो आहोत त्या गुहेच्या, तर चला आपण ती गुहा बघूया. आपण चाललोय आणि
आतमध्ये ही भुयार कशा प्रकारे आहे ती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
जायला काय नाही, फार मी आज जाऊन आलोय.
तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, हे खूप अंतरावरती हे भुयार गेलेलं आहे.
या धाडसी घराण्यातील आपले विशाल भाऊ या गुहेमध्ये घुसले आणि आपल्यासाठी त्यांनी एवढी मोठी रिस्क घेऊन आपल्याला आतील गुहेचा भाग आपल्याला त्यांनी दाखवला.
आतली सगळी माती या तोंडाला आलेली आहे आणि बुजलेला आहे, तिथून माणूस सहज आत जाऊ शकतो.
25 ते 30 लोक या ठिकाणी बसू शकतात, इतकी आत क्षमता आहे या भुयाराची. आणि याच ठिकाणी राजे उमाजी नाईक त्यांच्या सवंगड्यांसोबत जेव्हा इंग्रज त्यांच्यावरती नजर ठेवून असत, त्यांच्यावरती पाठलागावरती असत, तेव्हा अशा छुप्या भुयारामध्ये घुसून बसत असत आणि मित्रांनो त्या इंग्रजांना अशा प्रकारे चकवा देत असत. उमाजीराजेंचं स्मारक आहे आणि त्या बाजूने जो मधली घळ आहे पाणी जाणारी, तर त्याच मार्गात हे कपारीमध्ये भुयार आहे. जर कोणी येणार असाल तर हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता माहितीसाठी. तर चला,
छत्रपती शिवाजी महाराज की आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा
जय, विजय असो.
हर हर
महादेव.
मित्रांनो, हर हर महादेवाशी गर्जना करून आमची ही टीम या झाडाझुडपामधून वरती आम्ही निघालेलो आहोत.
किल्लेदार मावळा आपली टीम.
आणि मित्रांनो, ही संपूर्ण टीम इतिहास पाहण्यासाठी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचे जे काय ऐतिहासिक वास्तू आहेत ते पाहण्यासाठी आम्ही सर्वजण वरती गडावरती चाललेलो आहोत. छत्रपती संभाजी महाराज यांची ही जन्मभूमी, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची ही जन्मभूमी साधू संतांच्या शूरवीरांच्या पावलाने आणि पराक्रमाने ही पावन झालेली ऐतिहासिक भूमी आहे. या ठिकाणी आम्ही या झाडाझुडपामधून चाललेलो आहोत आणि आत्ता आम्ही ह्या गडाच्या निम्म्या भागात आलेलो आहोत. अजूनही खूप वरती चढाई करायला लागणार आहे आणि आमची ही सर्व टीम मोठ्या उत्साहात राजांच्या जयघोषात चाललेली आहे. आपण आता वज्रगडाच्या पायथ्यापासून आता ह्या कड्यावर आलो आहोत आणि ह्या कड्यावरून आपण पुढं जात असताना
चला.
एक आपल्याला मोरटाकं पाहायला मिळेल. काही काही अशा वनस्पती आहेत, पाहू शकतो तुम्ही, ह्या विषारी वनस्पती ही जर आपल्या अंगाला लागली तर मित्रांनो इतकी खाजव सुटती की आपण असं कातडं काढू शकतो, इतकी खाजव असते. तर एवढी काळजी घ्या ट्रॅकिंग करता का नाही. आपण या जंगलामधून ट्रॅकिंग करत असताना ह्या दिवसात आपल्याला अशा मेथ्या,
म्हणजे काय मेक्या
हा ह्याला मेथी म्हणतात, हे काकडी गतन आतमध्ये मित्रांनो याला साखर असते, हे पाहू शकता.
बघू, गोड साखर.
हा एकदम खाण्यासाठी गोड, हा साखर
गोड असत.
खायला एकदम गोड टेस्टी आहे. तुम्ही सुद्धा ह्याची नक्की चव घ्या.
अशा प्रकारची रान फळं म्हणू शकतो आपण याला. मेक्या असं म्हणलं जातं या फळाला. आणि हे जर आपण उघडलं आणि मी आता एक खाल्लं, हे बघू शकता तुम्ही, जवळपास हे साखरेगत दिसतंय आणि याची चवसुद्धा साखरेसारखीच आहे मित्रांनो. आणि मला विशाल भाऊंनी सांगितलं की हे फळ मधुमेहग्रस्त लोक असतात तर त्यांच्यासाठी हे अतिशय गुणकारी फळ आहे. तर तुम्ही सुद्धा कधी जेव्हा अशा गड किल्ल्यांवर फिरता तर अशी फळं तुम्हाला दिसली तर नक्की त्या फळांचा आस्वाद घ्या.
या कड्या कड्याने पुढं आल्यानंतर आपल्याला त्या कारव्यांच्या खाली म्हणजे उतरंडीच्या खाली एक या ठिकाणचं टाकं पाहायला मिळेल. मित्रा हो, या टाक्याचं नाव आहे मोर टाकं. तर पलीकडच्या नारायणपेठेच्या खोऱ्यातले म्हणजे पुरंदरचे जे खोरं आहे पलीकडं, तिकडचं मोर पूर्वी पाणी पिण्यासाठी या ठिकाणी यायचे. तर मित्रांनो, आता सध्याला या ठिकाणी सगळं पाणी आटलं म्हणजे टाकं कोरडं पडलेलं आहे. आता इथून पुढं संपूर्ण घनदाट जंगलातून आपल्याला जाण्याचा मार्ग आहे.
चला, आपल्याला ह्या झाडांमधून आता वाट काढत गडावरती जावं लागतंय.
ते आम्ही वरती निघालेलो आहोत.
आपल्याला वरती आल्यानंतर हा दिसतोय सूर्य पर्वत आणि हा छत्रपती संभाजी महाराजांचं जन्मस्थळ पवित्र पुरंदर किल्ला आणि हीच त्या वज्रगडाची उतरंडी.
त्या दारावरून वरती आलो आहोत आणि थोड्याच वेळात आपण आता ह्या जंगलामधून या उतरंडीवरती जाणार आहोत. ही पाहू शकता तुम्ही रानातली केळी. <clears throat> मित्रांनो, ही आहे आपल्या पुरंदर आणि वज्रगडातली रानकेळी. साधारण मे ते जून महिन्यात पिकतात आणि खाण्यासाठी ही खूप गोड असतात. तुम्ही सुद्धा हे नक्की चव घ्या.
पुरंदर. आणि हे जे ठिकाण आहे इथंच छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला होता. राजगादी हे ठिकाण आहे पुरंदरवरचं. हे बघा हे टोक आणि हा खांदकाडा आणि त्याच्याजवळच असणारी ही भैरव खिंड. इथूनच पूर्वी वज्रगडला या किल्ल्यावरती येण्यासाठी पहिली वाट होती, पण इंडियन आर्मीचं तिथं वास्तव्य आल्यापासून ते भैरव खिंड आणि वज्रगडावर येण्याचा मार्ग पुरंदरावरचा बंद करण्यात आलेला आहे. आणि आता लवकरच आपण वज्रगडाच्या बालेकिल्ल्याच्या माथ्यावरती पोहोचणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता एखाद्या बुरुजाप्रमाणे ह्या दगडांची रचना आहे आणि हे एखादं वज्रगडाचं चौकीचं ठिकाण असू शकतं. तर तुम्ही बघा कशा पद्धतीने आपल्याला इथे वरती जाण्यासाठी पायऱ्या आहेत, दगडी पायऱ्या.
विशाल भाऊंच्या घरून आलेली दिवाळी खाल्लेली आहे. आणि <laughs> तुम्ही जर कधी इकडे येणार असाल तर स्थानिक लोकांकडून विचारपूस करून वरती येण्याचा प्रयत्न करा. हा वज्रगड नक्कीच तुमच्या शरीराची परीक्षा घेईल मित्रांनो.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हा घोडदौडीचा रस्ता होता. म्हणजे पुरंदर किल्ला आणि वज्रगड किल्ला या किल्ल्याला गस्त घालण्यासाठी हा महाराजांच्या काळात बनवलेला एक रोड होता. या रोडने महाराजांच्या काळात असे घोड्यावरती जाऊन पूर्ण किल्ल्याला गस्त घातली जायची.
वरती जाण्यासाठी आपल्याला या छोट्याशा मार्गाचा वापर करावा लागतो. हे बघा, शिवकालीन मार्ग होता हा घोडदौड करण्यासाठी, जो आता सध्या पुरंदरची माची आहे त्या बाजूने आलेला आहे. हा बघा, हा आहे वज्रगडाचा बालेकिल्ला आहे, तेच प्रवेशद्वार आहे. या बाजूला पुरंदर किल्ला आणि याच उतारावरून आपण खाली आलो. येथे आपल्याला सपाट प्रदेश दिसतो. येथेच उमाजीराजांचे वडील दादोजी नाईक खोमणे हे नवख्या आपल्या वीरांना येथे दानपट्टा आणि विविध युद्ध शस्त्रांचं प्रशिक्षण देत होते. येथेच मैदानामध्ये गवतामध्ये हा आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांचा दगडी पुतळा स्मारक इथं उभं आपल्याला दिसतं. आणि मित्रांनो, तुम्हाला हे थोडंसं हनुमानासारखं वाटत असलं तरी हे मारुतरायाचं नसून हे ढाल तलवार घेतलेल्या शस्त्रधारी राजे उमाजींचं हे दगडी शिल्प आहे. आणि गवतामध्ये ही मूर्ती आहे, तुम्ही बघा. हे बघा, आम्ही सर्वजण या मूर्तीचं इथं दर्शन घेत आहोत.
आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांना फाशी दिल्यानंतर त्यांची मूर्ती, दगडी मूर्ती वंशजांनी इथे अशी भव्य दिव्य बसवण्यात आलेली आहे. वज्रगडाच्या ताटाच्या खाली ही जी एक वाट आहे बारकी, तर मित्रांनो ही पाऊल वाट म्हणजे गोड्यांची वाट आहे. ज्यावेळेस आपले राजे उमाजी नाईक वरती गडावरती जायचे घोडा घेऊन, तर ह्याच मार्गाने ते वरती जायचे.
वज्रगडाच्या बालेकिल्ल्याच्या खालच्या बाजूने आपण या झाडीतून मुख्य बुरुजाकडे दरवाजाकडे चाललेलो आहोत. आता महादरवाजाच्या खालच्या भागातील झाडी सुरू झालेली आहे.
या बघा काटेरी वनस्पती आणि खरंच हा वज्रगड घाम काढणार आहे. आणि आम्ही गेले 3 तास ह्या गडाची चढाई करतोय. महादरवाजाचा बुरुज इथून नजरेस पडतोय. आता लवकरच एक 5 मिनिटामध्ये आपण मुख्य महाद्वारात जाऊया आणि तिथून पुढे किल्ल्यावरील अवशेष बघूया. या ठिकाणी आहे महादरवाजा वज्रगडाचा. हा बघा, ह्या महादरवाजापर्यंत जाणाऱ्या पायऱ्या आहेत आणि बाजूला अशी काटेरी झाडे. हे बघा, हे बघा प्रवेशद्वाराकडे जाणारा मार्ग. पायऱ्या मोजल्यामुळं आपल्याला अशा जंग्या.
मित्रांनो, आता आपण आलो आहोत किल्ले वज्रगडाच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी. हे पाहू शकता तुम्ही, दोन साईडला दोन मोठाले बुरुज आहेत आणि ह्या बुरुजाच्या मध्यभागी किल्ल्याचा महादरवाजा आहे.
मुख्य प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहे. विशाल भाऊंनी आपल्याला हा महादरवाजा दाखवला. महादरवाजाच्या अलीकडेच आपल्याला हे बघा या ठिकाणी एक चौथरा दिसतोय आणि दरवाजाला संरक्षित करणारी ही भिंत आहे समोरील भागातील, जी मुख्य पुरंदर किल्ल्यावरती देखील आपल्याला पाहायला मिळते. आणि त्यामध्ये आपल्याला पहारेकऱ्यांच्या ज्या शत्रूवरती लक्ष ठेवण्यासाठी खोबण्या बनवल्या जातात त्यांच्यासाठी त्याला जंग्या असं म्हणलं जातं, त्या पाहायला मिळतात.
मित्रांनो, आता आपण आलो आहोत किल्ले वज्रगडाचा महादरवाजा. तुम्ही पाहू शकता भव्य दिव्य आणि नक्षीकाम पाहू शकता तुम्ही, असे फुले बिले काढलेले आहेत. बलाढ्य असा हा दरवाजा आहे. गडाला मित्रांनो दुसरा दरवाजा नाही, एकमेव मुख्य प्रवेशद्वार आहे.
हे बघा, ही आहे मुख्य महादरवाजाची पायरी. या ठिकाणाहून किल्ल्यातील पाणी बाहेर जातं. आणि विशाल भाऊंनी आपल्याला सांगितलं भव्य असा हा महादरवाजा. या ठिकाणी कमळाची फुलं आणि मध्यभागी एक देवाची मूर्ती कोरलेली.
जय शिवराय, जय राजे उमाजी नाईक. मित्र हो, आपण या महादरवाजाच्या मुख्य पायरीचं दर्शन घेतलं, कारण याच ठिकाणी आपल्या स्वराज्याचे शिवछत्रपती, शंभू छत्रपती आणि त्यानंतरच्या काळात इंग्रजांविरुद्ध पहिलं बंड करणारे राजे उमाजी नाईक यांचं आणि त्यांच्या वडिलांचं भव्य असं कार्य या किल्ल्याशी जोडलेलं आहे. त्यामुळे त्यांची पावलं या मुख्य पायरीला अनेक वेळा लागलेली असतील, म्हणूनच आपण त्या मुख्य पायरीचं दर्शन घेतलं. आणि तुम्ही हे वज्रगडाचं वैभव बघू शकता. याच ठिकाणी आहे ही पहारेकरी बसण्याची देवडी आणि अजूनही सुस्थितीत असणारा हा दरवाजा. या दरवाजाजवळच हे बघा, दरवाजा बंद केला जातो, त्यासाठी जे मोठं असं लाकूड लावलं जातं भव्य असं दरवाजाला, त्याला आडणं असं म्हणलं जातं. तर त्याच्या सुद्धा खोबणे आपल्याला इथं पाहायला मिळतं. इथं पाहिलं तर आपल्याला हे बघा छोटीशी दिवळी आहे, ज्यामध्ये प्रकाश व्यवस्था म्हणजेच पंती किंवा समई लावल्या जात असेल. आणि मित्रांनो, तुम्ही बघत असाल हा आपल्याला इथं दुसरा दरवाजा पाहायला मिळतो. आणि या किल्ल्याच्या महादरवाजाला दुहेरी संरक्षण आहे. तुम्ही बघू शकता मुख्य दरवाजा खालच्या बाजूला आणि हा दुसरा दरवाजा. हे बघा, या ठिकाणी अडकवला जायचा दरवाजाचा तो लाकडी दांडा इथं अडकवला जायचा दोन्ही बाजूला.
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर राजे उमाजी नायकांचा जर दुश्मनांनी म्हणजे मुघलांनी हा दरवाजा जरी तोडला तरी तो दरवाजा तोडायला आल्यानंतर मित्रांनो वरून दगड टाकून त्यांना ठार मारलं जायचं.
जय महादेव, विजय असो. म्हणजे त्यासाठी मोकळी जागा ठेवलेली आहे.
हा, त्यासाठी मोकळी जागा ठेवलेली आहे.
शत्रू इथं उभा राहिला की त्यावरती हल्ला करता येत असेल.
हा हा मित्रांनो, हे टेक्निकल बघा, या जुन्या जुन्या काळात सुद्धा हे टेक्निकल वापरलं जायचं. म्हणजे त्या शूरवीरांनी असं गडकिल्ला बांधलेला आहे. कितीतरी वेळा आपल्या राजांच्या आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा स्पर्श या ठिकाणी झालेला आहे. तुम्ही तो गडकिल्ला पाहण्यासाठी या हे पाहू शकता, रांजणाचं तुकडं. पूर्वी पाणी पिण्यासाठी जे रांजण वापरायचे त्या दरवाज्यात, तर हे रांजणाचं तुकडं तुम्ही पाहू शकता. हे पूर्ण नक्षीकाम आहे. अजून खूप अवशेष आहेत मित्रांनो. महादरवाज्यातून समोर आल्यानंतर आपल्याला आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची भव्य दिव्य अशी राजगादी समोर पाहायला मिळेल. मित्रांनो, त्या दगडी सिंहासनावर बसून आपल्या राजांनी इंग्रजांविरुद्ध 14 वर्ष असा बलाढ्य लढा दिलेला आहे. तो पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत. चला तर मग
हा इथं दिसतात वाड्याचे बांधकामाचे अवशेष या ठिकाणी. वाड आता आपण चाललोय या ठिकाणी देखील हे बघा, हे आपल्याला खोल्यांचे अवशेष दिसत आहेत किल्लेदारांच्या. अनोख्या पद्धतीचं हे दगडाची रचना पाहायला मिळते. हे बघा, या ठिकाणी देखील एक वाड्या होता आणि त्याच्या बांधकामाचे या ठिकाणी आपल्याला अवशेष दिसतात. दोन्ही भल्या मोठ्या खडकांच्या मध्यभागी हा वाडा होता आणि पूर्वीची कदाचित ही वाट असू शकते वरती जाण्यासाठी.
ही वाटांवरती दगडी सिंहासन आहे.
हो,
ही राजगादी म्हणते त्याला.
राजगादी जशी पुरंदरवर पण आहे.
हां, म्हणजे प्रत्येक किल्ल्यावर कसा बालेकिल्ला असतो तसं ह्या किल्ल्याला फक्त राजगादी.
हां, राजगादी बरोबर, ही आहे राजगादी. या 1818ला इंग्रजांच्या ताब्यात हे किल्ले गेल्यानंतर त्यांनी बऱ्याच किल्ल्यांवरती तोफगोळ्यांनी उरलेले अवशेष नष्ट केले. त्यामुळेच आपल्याला असे विखुरलेले दगड पाहायला मिळतात. आणि तुम्ही या कड्याचं रौद्र रूप बघू शकता. 100 फुटाचा असू शकतो, जास्तच, 100 फुटापेक्षा जास्त मोठा हा कडा आहे. या कड्यांच्या मध्यभागी दगड दिसत आहेत. इथून पूर्वीची पायरी मार्ग वगैरे किंवा खडकावरून जाता येत असावं वरती. आणि हे बघू शकता तुम्ही, भुयारं असल्यासारखी भासतायत इथं. आणि आपण वारंवार उल्लेख करतोय ते आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांनी याच गडाचा सहारा घेऊन इंग्रजांना अक्षरशः इंग्रजांच्या नाकी नऊ आणले होते. आणि त्यामुळेच त्यांचा इतिहास एका इंग्रज अधिकाऱ्यानेच एका डायरीमध्ये लिहून ठेवलेला आहे, कारण तेवढ्या प्रमाणात त्यांनी इंग्रजांना त्रस्त करून सोडलं होतं. शिवछत्रपतींना आदर्श मानणारे राजे उमाजी नाईक हे इंग्रजांविरुद्ध पहिले बलिदान देणारे आद्य क्रांतिकारक म्हणून त्यांना मानलं जातं. वज्रगडावरती आपल्याला वारंवार हे नजरेस पडतंय खडकांचं हे वैशिष्ट्यपूर्ण एक सलग उभं असणं. मित्र हो, ही बघा वज्रगडाची तटबंदी. या किल्ल्याच्या बाजूने असणारी ही तटबंदी खालची हे तो तटबंदी बुरुज दिसतो आपल्याला.
खालचं तट आहे हा का, म्हणजे बुरुज तटबंदी गडाची मेन
आणि त्याच्यामध्ये माचीचा भाग आणि हा बालेकिल्ल्याचा भाग तटबंदीचा हा.
बालेकिल्ला. मित्रांनो, या ठिकाणी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची राजगादी, आपल्याला राजांची तालीम, हनुमानाचं मंदिर, पाण्याची टाकी या ठिकाणी मित्रांनो संपूर्ण तुम्हाला पाहायला मिळेल.
आणि आपल्याला गडावरती पाणी सुद्धा बघायला मिळणार आहे.
चला, तटबंदीच्या बाजूने आपण पुढे चाललोय.